महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामधील नागरिक हे सुज्ञ आहेत. पाच वर्षामध्ये झालेली विकास कामं जनतेच्या समोर आहे. त्यामुळे महायुतीलाच जनतेचं पाठबळ आहे. त्यामुळे पोपटपंछी आणि भूलथापा देणाऱ्यांना थारा देणार नाही, असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. तालुक्यातील काष्टी येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये खासदार विखे पाटील बोलत होते. माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते, विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. आपल्या भाषणामध्ये खासदार विखे म्हणालेत की लोकसभा निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. विकास कामांवरती ही निवडणूक होत आहे. कोविड कालावधी सोडला तर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमामधनं विकास कामाचा निधी आणलाय. लोकांसाठी असलेल्या प्रत्येक योजनेचा लाभ सामान्य माणसाला देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. या लोकसभा मतदारसंघाची परंपरा पाहिली तर काम करणाऱ्या लोकांना साथ देण्याची मतदारसंघामधील जनता सुज्ञ असल्याकडे लक्ष वेधून प्रामाणिक, स्वाभिमानी, नैतिकता असलेल्या उमेदवाराला मत टाकण्याची भूमिका आजपर्यंत मतदारांनी बजावली आहे. देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी जनतेचा निर्धार आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला मिळणारे प्रत्येक मत केंद्रात पुन्हा भाजपची सत्ता येण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं विखे पाटील यांनी म्हटलंय. सध्या कुठल्याही कार्यक्रमात फक्त निवडणुकीची चर्चा सुरू आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी नकारात्मक चर्चेपासून दूर राहावं. पाच वर्षात तालुक्यामध्ये झालेल्या विकास कामाची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाची माहिती जनतेला द्यावी, असं आवाहन त्यांनी केलंय.
आता नवरदेव एकदा लग्नाला निघाला, शक्यता असू शकते की नवरदेव मंडपापर्यंत पोहोचायच्या अगोदर पळून नको जायला, आणि म्हणून तो नवरदेव मंडपामध्ये पोहोचला पाहिजे. ही जबाबदारी कोणाची असते? वराडींची, वरातींची. म्हणून वराती म्हणतो, यार बाबा हे गडी पळून नको जायला, लावा डीजे, लावा जेसीबी, लावा फुलं, लावा फटाकडे. तो टक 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 करत एकदा पोहोचला, एकदा की मंगलाष्टका झाल्या की सगळ्यात पहिले गायब होणारे वराती असतात, हे लक्षात घ्या. आणि हे ज्या निवडणुकीचं गणित आहे, माघारीची तारीख संपू द्या. जो व्यक्ती पहिला सल्ला द्यायला होता की बाबा तूच आहे, तो म्हणतो आता मी जातो जरा बद्रीनाथला माझं नवस फेडायला. तर पहिला गाडी काय बरं, तर कोण कसं बेरीज आम्हाला सगळं माहिती आहे की पीएचडी आमची. हळूहळू हळू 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 जसं एक नारा असतो ना, एकला चलो रे, शेवटच्या दिवसापर्यंत तेरा मेला मतदान आहे ना, बारा मेला एकटंच सापडणार. त्यामुळे आनंदाने अजिबात कुठल्या टेन्शन घेऊन नाही. काय टेन्शन घेत आहे? मला लोक येऊन म्हणतात अजिबात आज हात पकडतात, आपल्यावर प्रेम आहे म्हणून. खासदार साहेब टेन्शन घ्यायचं नाही बरं का, आपणच आहे. अरे म्हटलं मला टेन्शनच नाहीये, तू काही चुकीचं केलं तर आयुष्यभर टेन्शन मध्ये राहशील, लक्षात घे.
कारण की ही प्रवृत्ती काय आहे हे सुजय विखेला सांगायची गरज नाही. मी तुम्हाला खुलं ओपन चॅलेंज देतो की त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या नातेवाईकांना फोन लावून जिथून हा व्यक्ती येतो तिथं फोन लावून विचारा की हा माणूस आमच्याकडे येतो, आम्ही काय केलं पाहिजे, आणि त्या उत्तरावरच निर्णय घ्या. एवढ्या लोकांना तर मी मॅनेज करू शकत नाही, एवढ्या लोकांचं मी काय मत बांधू शकत नाही. ही वास्तविकता तालुक्याची आहे. त्या ठिकाणी काल मी जेव्हा सभा घेतली, साडेचार वर्ष लोक इतके त्रासले, रडले, गुन्हे दाखल, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हस्तक्षेप, प्रत्येक सोसायटीमध्ये हस्तक्षेप, माणूस त्याच्या विरोधात निवडून आला तर दे अविश्वास ठराव टाकून या सोसायटीच्या चेअरमनला उचल, त्याला उचल. बबन दादा, आपण तुम्ही चाळीस वर्षापासून राजकारण केलं, ठीक आहे, काही कार्यकर्ते तुमच्याकडून सुटले असतील, पण सत्तर टक्के लोक तुम्ही टिकून धरलेले आहात. आम्ही पन्नास वर्ष राजकारण केलं, पन्नास वर्ष राजकारण केलं, आम्ही देखील नव्वद टक्के लोक आमच्या पन्नास वर्षापासून टिकून धरले. साडेचार वर्ष या माणूस आमदार होता, याला त्याचे कार्यकर्ते टिकवता आले नाही, सगळे सोडून गेल्याचं कारण शोधलं पाहिजे. कार्यकर्ते टिकावं लागतात, जपावं लागतात, प्रेमाने वाढावं लागतं, धमकी आणि दहशतीने नाही, मुजोरीने नाही. साखळीच्या बाबतीत तुम्हाला ऐकायचंय, पण तुमच्या गावामध्ये येऊन सभा घेऊन सांगणार, पळून जाणारा सुजय विखे नाही, पण या व्यासपीठावरून सांगतो, हे लोक काय आणणार यांचे कागद मी दाखवणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की बबन दादांना स्मरून सांगेल, साखळाईचं पाणी जर कोणी आणेल तर ते सुजय विखे आणि बबन दादाच आणतील, हे शब्द तुम्हाला देतो. मी तुम्हाला शब्द देतो की ही निवडणूक श्रीमंत विरुद्ध गरीब नाही, ही निवडणूक अहिल्यानगरच्या युवकांच्या उज्ज्वल भविष्याची निवडणूक आहे. आणि म्हणून या ठिकाणी निर्माण झालेल्या दोन एम I D C, एक बेलवंडी आणि एक त्या ठिकाणी असलेली विळदघाट, या दोन्ही एम I D C मध्ये पाचशे पाचशे एकराची जमीन आपण दिली. सुजय विखे शब्द देतो की जेव्हा पुढच्या दोन हजार एकोणतीस ला मतदान मागायला येईल, दहा हजार मुलांना स्थानिकांना रोजगार लावल्याशिवाय मत मागणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.